पर्यटनाची पंढरी म्हणजे राधानगरी असं म्हटलं जातं. कोल्हापूरला राधानगरीच्या नावाने राजर्षी शाहू महाराजांनी एक नजराणाच दिलेला आहे. राधानगरीचा लक्ष्मीसागर जलाशय हा त्यापैकीच एक. परंतु याच राधानगरीत असंख्य अशी दुर्मिळ ठिकाणे, धबधबे, देवराया, धरणे आणि ऐतिहासिक ठिकाणे आजही लपलेली आहेत. काही विस्मरणात गेलेली तर काही काळाच्या ओघात चिरनिद्रा घेत असलेली. त्यापैकीच एक ठिकाण आज आपण पाहायचं आहे आणि हे ठिकाण राधानगरीपासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर आपल्याला पाहायला मिळते. मी बोलतोय हत्ती महालबद्दल. हाय मित्रांनो, आपण आज आलेलो आहे राधानगरीत आणि राधानगरीतलं एक सुंदर ठिकाण आपल्याला पाहायचं आहे. पण त्याच्या आधी जाम भूक लागली, कारण की उकाडा जास्त आहे. मग मी आलो राधानगरीतल्या गैबीमधल्या उमेश भोजनालयात आणि तिथं मी सोलकढी घेतो आहे. अप्रतिम सोलकढी मिळते आणि जेवणाची क्वालिटी इथं जबरदस्त आहे, कारण मी एक दोनदा जेवलो आहे. आता आपण राधानगरीत जायचं आहे आणि त्याच्यानंतर तिथलं एक हिस्टॉरिकल ठिकाण पाहायचं आहे, पण त्याच्या आधी थोडी पेटपूजा करून घेऊ. तर चला बघूया आपल्या थाळीला आज काय काय आहे. आपण आज व्हेज खाणार आहे बरं का. नॉनव्हेज कोल्हापुरात चांगलंच असतं, वादच नाही त्याच्याबद्दल, परंतु व्हेज देखील कोल्हापुरात खूप चांगलं मिळतं आणि आपल्या थाळीला आज असा मेनू आहे. याच्यामध्ये आहे कोबीची भाजी, आमटी, हा चणा आहे आणि सोलकढी, दही, पापड, कांदा, लिंबू, खरडा वा आणि भाकरी. मस्त आयटम आहेत, चाव मारायचं आहे जबरदस्त. खाण्याच्या बाबतीत मित्रांनो तुम्हाला सांगतो, कोल्हापूर खूप समृद्ध आहे. म्हणजे व्हरायटी ऑफ फूड्स आणि फूडची क्वालिटी जी आहे ती खूप जबरदस्त मिळते. कारण की कोल्हापूरसारखं जेवण मी खूप कमी ठिकाणी अनुभवलं आहे, रादर त्याची टेस्ट घेतलेली आहे. साऊथ इंडियातसुद्धा फूड तिथल्या प्रकारचं फूड असते, तिथल्या प्रकारे तिथं ते चांगलं वाटतं, परंतु खाण्याचे शौकीन आहेत ना, कोल्हापुरात येऊन तृप्त होतात. कोल्हापूरला आल्यानंतर राधानगरीत जर पोहोचला तर राधानगरीत आल्यानंतर आठवणीनं इथली दूध आमटी एकदा ट्राय करा. हा पदार्थ जरा स्पेशल आहे आणि हा पूर्ण महाराष्ट्रात तर कुठंच बनला जात नाही, फक्त राधानगरीत बनला जातो. याच्यामध्ये दूध आणि आमटी याला उकळी दिलं जातं आणि ते खाताना मीठ वरून घ्यायचं असतं, कारण मीठ एकत्र टाकलं तर ते दूध खराब होतं. मग ही दूध आमटी कशी आहे ह्याची टेस्ट बघायची आहे आज आपल्याला, कारण की हा युनिक पदार्थ आहे, कोल्हापूरची स्पेशालिटी आहे, स्पेशली राधानगरीची स्पेशालिटी. कोल्हापुरात देखील बऱ्याच कमी ठिकाणी मिळते आणि याचं जी बनवण्याची पद्धत आहे ती तुम्हाला मी दाखवतोच, परंतु ही खूप अवघड आहे आणि खूप जबरदस्त टेस्ट असते.
ठिकाणी सुद्धा आमची करतात ना तिघं जेवले तर म्हणले बनवण्यात बी फरक आहे म्हणलं. तुमच्या तिथं आमच्या तिथं म्हणलं दोघं तिथे आणि खाली तिथं फरक आहे.
पण दूध आमटी बनवायला काका अवघड पडते ना थोडी, म्हणजे रेग्युलर माणसाला सहजासहजी जमत नाही, त्याला एक्सपर्टच पाहिजे.
होय. नाही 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 जमणार नाही. <laughs>
आणि याचा काय मसाला वगैरे सेपरेट असतो?
सगळं असते शब्द. दूध आमटीचा मसाला पाकिट भेटते.
ओके, ते इथं मिळतं का कोल्हापुरात?
होय. राधानगरीतच भेटते, कोल्हापुरात मिळणारच नाही तुम्हाला.
मिळत नाही. ओके,
राधानगरीतच भेटते.
राधानगरी मिळते की.
होय.
पण याच्यात मसाला घालतात त्यावेळेस किंवा
पाकिटच मिळते दूध.
हे आपल्या साध्या आमटीला कशी फोडणी देते त्या पद्धतीने देतं, पण तो तिचा मसाला तो सेपरेट टाकत असते आणि करताना मीठ टाकायचे नाही.
हो, पण फोडणी दिल्यानंतर दूध घालताना हे नाही फाटत नाही, दूध खराब होत नाही?
नाही नाही फाटत नाही, मीठ टाकायचं नाही.
अच्छा, मीठ टाकायचं नाही त्याच्यात, फक्त मीठ वरून घ्यायचं का?
नाही नाही, मीठ हे आपण करताना वरूनच
लागलं तर लागलं तसं घ्यायचं.
ओके.
वरूनच घ्यायचं, मीठ टाकायचंच नाही करताना.
तसं पाहायला गेलं तर कोल्हापुरात दोन हत्ती महाल आहेत. एक आहे माळकर तिकटीवरून मटन मार्केटला येताना गंजी गल्लीच्या कोपऱ्यावर, सध्या तिथं शिक्षण संचालक कार्यालय आहे. तर दुसरा हत्ती महाल आहे कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी गावाजवळ. छत्रपती शाहू महाराजांचं प्राणीप्रेम आपण सारे जाणतोच, परंतु त्यांना हत्ती आणि गवा या प्राण्यांविषयी विशेष ओढ होती. स्वराज्याच्या दक्षिणेकडील राजधानीत अतिमहत्त्वाच्या प्रसंगी लवाजम्यासह निघालेल्या मिरवणुकीत सोन्या चांदीच्या अलंकारांनी सजलेले हत्ती हे कोल्हापूर संस्थानाचे वैभव मानलं जाई. आजही असे दिमागदार हत्ती म्हैसूर, केरळ, वडोदा यासारख्या संस्थानाच्या ठिकाणी या संस्थानांचं वैभव मिरवतात. शाहू महाराजांनी साटमारीच्या साहसी खेळाला जगभरात ख्याती मिळवून दिली. कोल्हापुरात साटमारीचे मैदान देखील आहे. संस्थानाला भेटी देणारे परदेशी पाहुण्यांसाठी शिकारीसोबतच साटमारीचा कार्यक्रम ठेवलेला असे. ही साटमारी म्हणजे एका विशिष्ट ठिकाणी चौकटीत हत्तींसोबत झुंज देणे किंवा हत्तींचे वेगवेगळे युद्धाचे प्रयोग पाहायला मिळणे. बऱ्याचदा हत्तींचे माहूत हत्तींसोबत झुंज देत असत. काही वेळा दोन हत्तींची देखील झुंज होत असे. अशा प्रकारच्या साहसी खेळांना राजाश्रय होता.
साठमारीच्या खेळासाठी शाहू महाराजांनी कल्पकतेनं काही शस्त्रसामुग्री बनवून घेतली होती. ती सध्या आपल्याला वस्तू संग्रहालयात पाहायला मिळते. शाहू महाराजांनी हत्तींसाठी एक सेपरेट अभयारण्य देखील उभा करण्याचा मानस बांधला होता. हे कदाचित तुम्हाला आपल्या मुडागडच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं असेल. नैसर्गिक वातावरणात हत्तींची जोपासना करण्याकरता व साठमारीसारखे साहसी खेळ याकरिता राधानगरीतील फेजिवडेच्या या गावात हत्ती महालाची योजना झाली असावी. विस्तीर्ण अशा जागेत बांधलेल्या या दगडी वास्तूंचे आज फक्त अवशेष उरलेले असले तरी मूळ रचना आपल्याला सहज लक्षात येते. काटकोनात असणाऱ्या दोन मजल्यावरच्या भव्य इमारती आणि त्यांच्या कमानी आपल्याला इथं पाहायला मिळतात. कधीकाळी इथं हत्ती बांधलेले असत, त्यांचा सराव इथं होत असे. कोल्हापूरकरांनी हत्तींचे साठमारीचे खेळ पाहिले आहेत. माहुतांनी हत्तीला घातलेले स्थान देखील पाहिले आहे. हत्तीला लोकांनी कौतुकीने खाद्याची घास भरवलेले आहेत. बाळगोपाळ तालमीजवळ रवींद्र बेकरीचे मालक श्री खुडे हे तर बर्ची बहाद्दर दररोज सकाळी फेरी मारायला आल्यावर स्वतःच्या हातानं त्याला पावपेटी खाऊ घालायचे. हा बर्ची बहाद्दर कोल्हापूरची शान होता. हा हत्ती देखणा आणि धिप्पाड होता. 1970 साली चिडलेला बर्ची बहाद्दर हत्ती संपूर्ण कोल्हापुरात सैरावैरा हिंडत होता. त्यावेळी मात्र एकाचही धाडस झालं नाही त्याच्यासमोर जायचं. पुढे लवकरच बर्ची बहाद्दर मरण पावल्यानंतर त्याची नगारखान्यातील जागा कायमची रिकामी झाली. कोल्हापूरकरांना कोल्हापुरात हत्ती नाही ही बाबच काही केल्या पटेना. कोल्हापूरकरांनी लोकवर्गणीतून कोल्हापुरात हत्ती आणायची धडपड चालू केली, पण लवकर काहीच साध्य झालं नाही. त्यानंतर शालिनी पॅलेसमध्ये हॉटेल सुरू करणारे उद्योगपती शामराव चौगुले यांनी हत्ती देण्याची तयारी दर्शवल्यावर महापालिका हत्ती स्वीकारायला तयार झाली. 26 जानेवारी 1984 दिवशी कोल्हापुरात मादी हत्ती संस्थानाचा हत्ती म्हणून आली. या हत्तीचं नाव गजलक्ष्मी असं ठेवण्यात आलं. आधी केशवराव भोसले नाट्यगृहाच्या आवारात आणि त्यानंतर काही काळ रंकाळा चौपाटीवर खास शेड बांधून गजलक्ष्मीला इतमामात ठेवण्यात आलं होतं. ही गजलक्ष्मी 1991मध्ये आजारी पडून मरण पावली, तेव्हा रंकाळ्यावरच्या बागेतच तिला मूठमाती देण्यात आली. वारणेतून ज्योतिबा देवस्थानाला सुंदर हा हत्ती ज्यावेळेस अर्पण केला होता त्यावेळी त्याला पाहायला देखील कित्येक लोक आपुलकीनं जायचे.
हे पहा, अशा पद्धतीनं साधारणतः इथं 12 खोल्या आहेत. इथं हा दरवाजा आहे, म्हणजे या बाजून हत्ती आत येत असावा. हा दरवाजा बघा, या दरवाजाची जर उंची पाहिली तर 10 फुटाची आहे आणि रुंदी जी आहे ती 5 फुटाची आहे. म्हणजे याच्यातून हत्ती निश्चितच आत जात नसेल. या वरच्या सगळ्या ज्या विटा आहेत या भाजीव बांधकामात आहेत. याला ज्या तुळ्या आहेत त्या लोखंडाच्या आहेत, म्हणजे हे थोडंसं अलीकडचंच बांधकाम आहे. आणि भाजीव विटांचं स्ट्रक्चर जे केलेलं आहे ते बघा, झिगझॅग केलेलं आहे, म्हणजे सलग नाही आहे. त्याच्यामध्ये देखील फरक आढळतोय आपल्याला. इथे मध्यभागी पिंपळाचं झाड आहे आणि हे ऑडिटोरियम होतं ॲक्च्युली, त्याच्यामुळे तुम्हाला ऑडिटोरियमचा हा पार्ट वरचा पाहायला मिळेल. आपण वर देखील जायचं आहे. संस्थान काळात ज्यावेळेस शाहू महाराज परदेशी पर्यटकांना कोल्हापुरात बोलवायचे त्यावेळी त्यांना कोल्हापूरची जी संस्कृती होती, शिकार होती, ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या जायच्या. पण त्याच्यासोबतच साठमारी हा खेळ देखील दाखवला जायचा. कोल्हापुरात अशी दोन प्रकारची ठिकाणं आहेत ज्याला हत्तीमहल म्हणलं जातं. हत्तीमहल जो पहिला आहे तो कोल्हापुरात आहे शहरामध्ये मटन मार्केटच्या जवळ, आणि हा दुसरा हत्तीमहल. वरचं बांधकाम बऱ्यापैकी जीर्ण झालंय, हे तुटलंय मित्रांनो, आणि इथं आधीमध्ये होल पडलं, त्याच्यामुळं काळजीपूर्वक या, इतकंच माझं सांगणं आहे. जवळजवळ 100 वर्ष झाले असतील बांधकामाला. गवतातून चालताना काळजी घ्यावी लागते.
हत्ती महाल म्हणजे काय बऱ्याच लोकांना अजून देखील व्यवस्थित माहिती नाही आहे. हत्ती महाल म्हणजे हा असा परिसर असायचा की जिथं हत्तींची झुंज लावली जायची किंवा हत्तींचे वेगवेगळे साहसी खेळ खेळले जायचे. जसं की माहूत हत्तीला डिवचायचा किंवा हत्तीबरोबर खेळायचा, तर ते प्रकार इथं होत असत. आणि जसं बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की हत्ती महाल या परिसरात अशा 12 रूम्स आहेत आणि या 12 रूम्समध्ये 12 हत्ती वगैरे ठेवले जात होते असं मानलं जातं किंवा असं म्हटलं जातं बऱ्याच व्हिडिओमध्ये. तर तसं काही नाही आहे मित्रांनो. रिझन हे सांगतो, तुम्ही व्यवस्थित जर लक्ष देऊन पाहिलं तर 1, 2, तिथं 3 आणि तिथं 4 असे 4 दरवाजे आहेत, ज्या 4 दरवाजातून हत्ती आत येत होते. परंतु या रूममध्ये हत्ती नसायचे. या रूममध्ये अगदी ठराविक भाग, म्हणजे हा भाग आहे किंवा जिथं जागा आहे अशा ठिकाणी ठराविक भागातच हत्ती बांधले जात असत. कारण की सर्व रूममध्ये जर जागा असते तर इथून हत्ती आत कसा जाणार सांगा? प्रॅक्टिकली हे पॉसिबल नाही आहे एवढ्या ह्याच्यातून आत हत्ती जाणं. तर हत्ती ठराविक रूममध्ये, म्हणजे अशा रूममध्येच बांधले जायचे जिथं मोठा दरवाजा आहे, जिथं हत्ती आतमध्ये नेता येतो तिथं. आणि बाकीचे जे दरवाजे आहेत किंवा बाकीचे ज्या रूम्स आहेत, या रूमचे दरवाजे जर तुम्ही व्यवस्थित पाहिले तर या दरवाजातून एका वेळी एकच माणूस किंवा दोन माणूस आत जाऊ शकतात असे दरवाजे आहेत, जेणेकरून हा तर ज्यावेळेस हत्ती बाहेरून यायचा आणि अटॅक करायचा माहुतावर, त्यावेळेस माहुताला पळून जाण्यासाठी किंवा बाजूला होण्यासाठी हत्तीपासून हा दरवाजा असायचा. म्हणजे हत्तीमालचं वैशिष्ट्य बघा, माहुतांच्या सुरक्षिततेसाठी केली गेलेली ही एक सोय होती. म्हणजे असं नाही की प्रत्येक रूममध्ये हत्ती होती, परंतु प्रत्येक माहूत किंवा हत्तींशी खेळणारा जो हत्तीवान असायचा त्याच्यासोबत कुठलाही दुःखद प्रसंग घडू नये म्हणून त्याच्यासाठी ही अशी सोय केली जायची. आणि मी बऱ्याच वेळानंतर हा काळ अनुभवतोय की इथं असे सगळे बसले असतील ऑडिटोरियममध्ये. हे मोठं ऑडिटोरियम होतं, इथं असे सगळे इंग्रज वगैरे किंवा त्या काळचे ब्रिटिश वगैरे बसले असतील, बरेच लोक बसले असतील, राजे रजवाडे महाराज, आणि त्याच्यासोबत इथं असा हत्यांची झुंज लागली. अप्रतिम दृश्य असायचं. विश यार असं सगळं बघायला मिळालं पाहिजे कधीतरी, स्वप्नात का होईना आपण बघायला मिळालं पाहिजे. अमेझिंग आहे. आणि हा हत्तीमहाल आपण आज पाहिला, हत्तीमहालची माहिती घेतली, हत्तीमहाल कुठं आहे याचं लोकेशन मी टाकतो, हत्तीमहालाचे डिटेल्स देखील देतो. माझ्यासोबत असेच दरवेळेस नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहात, नवीन नवीन लोकेशन्स आणि तिथले डिटेल्स, तिथली हिस्टॉरिकल माहिती, जॉग्राफिकल माहिती किंवा सायंटिफिकली माहिती ही तुम्हाला मी प्रोव्हाइड करत जाईन, जेवढी मला मिळते माझ्या पद्धतीनं तेवढी. ठीक आहे, सगळं तर नाही सांगत, नोबडी is perfect यार, पण मॅक्झिमम जी माहिती उजेडात आणली पाहिजे किंवा जी ॲक्च्युली सत्य आहे, जी माहिती गरजेची आहे लोकांपर्यंत पोहोचण्याची, ती पोहोचवण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. तुम्ही लोकांचं तुमचं माझ्यावर प्रेम आहेच, तुम्ही सपोर्ट करताच, तर त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि अशीच आपण राधानगरीची, अपरिचित राधानगरीची टूर करून आपण निघायचं आहे. आपल्याला वेळ झाला आहे, आपण नवीन लोकेशन पाहायचं आहे. हत्तीमहालाची स्टोरी तुम्हाला कशी वाटली आठवणीनं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. दुसरी गोष्ट, या भागात आला तर एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, हा परिसर जरी एका आडबाजूला असला तरी हा परिसर ऐतिहासिक आहे आणि पावन आहे. तर या परिसराचं पावित्र्य जपा, जतन करा, परिसर स्वच्छ ठेवा. मी आतमध्ये बघितलं, इथं बरेच लोक येऊन कचरा देखील केलाय बऱ्याच लोकांनी, तर हे बरोबर नाहीये. म्हणजे कोण देखरेख करण्याकरता नाहीये किंवा कोण बघत नाही, तर असं नसतं याचा अर्थ की बाबा आपण तो भाग खराब करावा. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, <clears throat> जय हनुमान, की आपण इथून पुढे जी ऐतिहासिक ठिकाणं आहेत किंवा ऐतिहासिक प्लेसेस आहेत अशी जी पाहायची आहेत आपल्याला, जी मी तुम्हाला दाखवतोय, त्या परिसराची स्वच्छता ठेवायची, स्वच्छता ठेवण्याची काळजी घ्या, स्वच्छता ठेवा. तो परिसर स्वच्छ ठेवला तर भावी पिढीला तो परिसर व्यवस्थित पद्धतीनं पाहायला मिळेल असं मला वाटतं. हत्तीमहालाच्या जसे भाग होता त्याचे काही अवशेष देखील इथं आपल्याला पाहायला मिळतात. थोडीफार घरं आहेत. हा परिसर अमेझिंग असणार आहे असं मला वाटतं. बघू, let's see. याचं जर ड्रॉइंग मिळालं तर नक्कीच तुम्हाला मी दाखवेन. एखादा जर जुना फोटो मिळाला हत्तीमहालाचा तर आपल्याला पाहायला आवडेल. Stay with me on Life in Wildlife. Me Umakant. आई शपथ, या वर्षीचा पहिला आंबा. स्वर्ग स्वर्ग. आंबे पडला त्याच्यात.